गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आम्हाला सुट्टी आहे, तर आम्ही आज Dmartला निघालो आहोत, कारण की संडे मस्त आहे.
संडे आहे आज.
आम्ही आता Dmartला निघालो आहोत. तिथे बिल्डिंगचं वगैरे कंस्ट्रक्शन चालू आहे. तर माझी मम्मी बसले. मम्मी,
हाय.
आज आपण दोघींनी सेम सेम पिंक पिंक घातलं.
ते योगा योगा आहे.
मम्मा, आपण कुठल्या Dmartला निघालोय?
खारघरच्या.
आता आम्ही खारघरच्या Dmartला निघालोय. पुढे पप्पा गाडी चालवतात
शांत गाडी आहे रे.
आणि शिवांश पण पुढेच बसलाय.
सायंकाळच्या 5:30 वाजले.
हो, पाच सहा, सायंकाळचे आता 5:30 वाजले.
पाऊस पण थांबलाय आता.
हो, सगळं
सकाळी खूप पाऊस आलेला.
किती जोरात ढग गरजलेलं ना.
हम्म.
आई शप्पथ, इथनं तर बाहेर रस्ता जायला,
काय झालं?
ओ.
आ?
रस्ता नाही जायला.
हा, ते बोधग्यात पाणी आहे ना. मग आता इकडून घ्या ना मग.
हो.
लांब.
टपरीतून.
नाही जाऊ.
आता आम्ही निघालो आहोत, पण इथे जिथे आम्ही जिथून जातो ना, तिथे
टपरीतून घ्या ना मग.
चला एकदा बघूया बोधी.
पावसामुळे खूप सारं पाणी भरलंय आणि आता तिथे बंद
काय
कोणचा कॅमेरा?
केलं आहे ना रोड.
टेन्शन नाही.
थांबा, आता मी तुम्हाला ना पुढून दाखवते.
प्रो कार आहे, Pro car.
बघा, इथे शिवांश आहे, तो हेअर कटिंग करून आलाय.
शिवांश आज छान दिसतोय ना शिवांश?
काहीतरी असलं काय बी टाकते ते युट्यूबला. सर मागं सगळं.
तो काय का किती म्हणले काढला असं.
तर इथे आता
मी गाडीत बसतो, सगळं शॉपिंग पिपिंग करून सगळं
<laughs>
निवांत झोपतो.
एसीत
मग
ए गाणी लावा ना.
गाणीच लावले.
हे असं न्यूज येते.
बताया कि तीन नए आपराधिक
कनेक्ट करा मग,
चुप.
तू शांत बस शिवान जरा.
कनेक्ट कर. बोट रे, काय रे. हा हा, हे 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 नगारों का अंबर सा लगता है मेरे समय, मेरे राहों में फूलों का रास्ता है मेरे सामने.
माशी बाहेर जाते.
नाही वाटतं
तर ते आम्ही जी तिथे आलो आहोत जिथे पाणी भरतं, <laughs> तिथे सगळे बसेस आहेत त्याच्या काय ते.
पहिला, दुसरा, तिसरा,
तर आता आम्ही आलो, अजून आत जायचं आहे आम्हाला. तिथे म्हणजे असं वाटतं की फिश टँकमध्ये आपण आलोय.
चौथा.
छोटे छोटे व्हिडिओ काढायचे मग.
आणि पाहू शकता, ते तिथं फिश टँकच वाटतं, ते फिशेस आहेत.
ए, तिथे दाखवले पाणी.
बघ, इथे फिशेस आहेत.
पाणी लय आहे. देखो दीवार मुत्री. आमची स्कूलची म्हणे.
तेव्हा इथे किती मोठं ऑक्टोपस आहे.
काढले पाणी.
ते पूर्ण पाणी जमलेलं.
ओपी.
ते बघा, ते बघा, पुढे पण आहे, पण ते आता
ओपी भाई.
आहे अजून पाणी.
काढलं.
काय काय लगा, एवढूस पाणी आहे.
अजून आहे. हो, अरे आहे रे अजून. पूर्ण म्हणजे हे तर काहीच नाही, ह्याच्यापेक्षा जास्त भरतं. ते भारी ना. बघा, इथे फिशेस आहे. तिथे ग्रीन कलरची आहे, ते मिक्स रेनबो कलरचे फिश आहे, ते सगळे फिशेस आहेत.
मी भरलेलं.
हे पाणी ना असं छतावरती पडतंय ना, आवाज येतो. मला वाटलं ट्रॅफिक लागलं.
सही आहे.
कसलं पाणी उसळतंय बघ तो.
तर वेल कुठे
ये बॉल.
मग?
वाव. अयो.
ओ, तिथे बोट वगैरे काढले आहे.
पप्पा, हे काय केलं? मित्रांनो, इथं बघू शकता, पप्पाने तुम्हाला, पप्पाने आणि गाडीने तुम्हाला
कासव आहे, टर्टॉइज.
दुसरा दुसरा टाकला.
ती भारी. मला हे ते खूप आवडतं. आम्ही स्कूलमधून जाताना इथे रोज असं, म्हणजे हा कायमस्वरूपी आमचा रस्ता आहे.
दुसरा हात काढ.
तर आता मित्रांनो, आपण ट्रॅफिकमध्ये फसलो आहोत. तर आता आपण डायरेक्टली Dmart मध्येच भेटूया. चला, बाय.
वाव.
आता आम्ही एंटर करतोय. आता आम्ही लिफ्टमध्ये आलो आहोत.
तर गाईज आता आपण आता आलो आहोत, तर खूप जास्त गर्दी आहे. अजून आम्ही एंटर नाही केलं कारण की मम्मी ते बॅग सील करते. आज संडे पण आहे त्यामुळे बसलाय, खूप गर्दी आहे आज, खूप जास्तच गर्दी आहे. आज तुम्ही पाहू शकता. अजून आम्हाला आज जायचं आहे. तर आता माझी मम्मी आली आहे बघा इथे. तर आता मम्मी आली, तर आता आपण एंट्री करूया. चला
ट्रॉलीच नाही का ना ते?
तर आता आपण एंट्री करूया. गाईज आता आम्ही फायनली झालो आहोत, आता आम्ही घरी निघालो आहोत.
काय फायनल झालं? DMart final आहे. Dmart मधून सामान आणलं.
येस गाईज, फायनली आम्ही Dmart मधून सामान आलंय, पण डिक्कीत टाकलंय ना आम्ही आता डिक्कीत टाकलं.
आता आपण चाललो आहे पळसपेला.
फर्स्ट पहिला आता आम्ही जेवायला पळस्पेला चाललो आहोत, जे की माझं फेवरेट हॉटेल आहे.
आता इथं पाऊस पण पडलाय.
मला खूप त्या हॉटेल आवडतं.
पण साई कृपाला जाऊया.
आम्ही होय
पाऊस पडत आहे मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता.
Dmart मधून आत्ताच आलो. फायनली Dmart मधून आत्ता साहित्य घेऊन झालं आणि आता निघालोय पळस्पेला, साई कृपा हॉटेल.
पण लाईट लवकर माग
गाईज मी तुम्हाला सांगते, खरंच तुम्ही एकदा जाऊन बघा. तुम्ही म्हणजे सारखं सारखं तुम्ही तिथेच जातो, इतकं टेस्टी जेवण लागतं ना.
तिथे फेमस लपेट आहे.
आ हा हा, फेमस लपेटा है ना, खूप भारी.
पप्पा, इंडियाची माणसं फोर व्हीलर असल्यावर
मागे Dmart आहे.
थंड करायचं.
मला आता व्यवस्थित दिसत नाही, पाऊस चालू झालाय मित्रांनो.
पिऊ मम्मा.
म्हणजे मगाशीच ब्लॉग करायच्या आधीच चालू झालाय. <laughs> आता सांगते मी.
आपलं
हो एक आहे.
एनर्जी येते.
<laughs>
आपण कुठे निघालो?
पप्पा. तर गाईज ते आता हे शिवांश कनेक्ट करतोय.
नको काढू,
न्यू सॉंग्स
<laughs> पप्पा आपण कुठं निघालो आहोत माहित नाही. <laughs>
बंद कर.
कौन कहा था किसके साथ,
पुढून दिसते चांगलं.
एक नंबर पण.
कौन
समजा की आपण त्या पावसाच्या वरती जातोय.
आपण इथे येतो ना हो बसायला? हा मग
छतवर
किसके साथ ये चिक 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 रे दिल है चिक चिक चिक.
टू व्हीलरची काय काय दिवस असेल बिचारे.
बाबा, फोन टू व्हीलर कुठे लावल्या? हा.
राजेश काकाकडे आलो.
आता आम्ही पोचलो आहोत पळस्पेला.
गाणं लागतात बघू.
गर्दी किती आहे
साई कृपा. गर्दी बघा गाईस किती आहे.
हॉटेलला.
वेटिंगला माणसं थांबले. ते बघा, हॉटेल बघा काय जबर आहे माहिती आहे. वेटिंगला माणसं थांबलेत पुढे.
इथं साईबाबा दिसतायत वरती.
पाहू शकता.
साई कृपा.
साईबाबा काय भारी दिसतायत.
हा, इथं आहे का आत? आपण गेलो की एकदा शिर्डी.
तर आता आपल्याला सांग, इथे बाहेर माणसं वेटिंगला थांबलेत. तिथे इतकी जास्त गर्दी तुम्ही पाहू शकता.
आपल्याला जे बोलायचं ते येणार.
हे बघा किती जास्त गर्दी आहे.
इतकं फेमस आहे.
खूप फेमस हॉटेल आहे ना, इतकं भारी लागतं ना.
क्या हुआ?
तर जागाच नाही भेटत आहे. तिथे खूप मोठा बोर्डही लागलाय, साई कृपाचा लपेटा. ते फेमस लपेटा आहे.
पप्पा थांबा मला.
अहो, परत आपली निघाल का गाडी?
निघल की. एक गेलं तर मग
तर इथे काही जेवण का मी अजून भेटलं नाही तर मी कायम येतो.
what
अजून भेटलं नाही की जेवण कुठे बनतो. <laughs> ते गॅस आहे तिथे ठेवले.
चलती है गॅस वाला, चलती है गॅस.
ते ते
जिथे येतंय ते टू व्हीलरवर, फोर व्हीलरवरूनच येतंय, त्यामुळे जागा कमी पडते.
ते
हल्ली माणूस टू व्हीलरवरनं किंवा पायी चालतच नाही.
पहिला थोडी फोर व्हीलर असायचे, पहिला टू व्हीलरच असायचे की.
सगळ्यात बाहेर वॉकिंग,
<laughs>
टेन्शन नाही. हो, हॉटेलच्या हॉटेलच्या पाठीमागे गाडी लावायला लागली, एवढी गर्दी आहे.
पप्पा दाखवले खळ. हा, या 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 या.
तेच ना.
आपली गाडी निघाला असं लावा.
दाखवले पप्पा.
हे बघ हॉटेल, हे काय बरं, किचन किचन बनवतात ते.
काय? कुठे? तिथे आते जय श्रीराम कोणतं बोलते ते बघ.
बघ.
ते काय ते बनवतात, छान आहे किचन सुद्धा. हो की ते लोक, हो ते देवपूजा जे लोकांचं राहणीमान.
देवपूजा वगैरे. तुला बरं मला दिसतच.
हे काय इथं दिसतंय.
ओ
म्हणजे ते हॉटेलमधले लोक आहेत ना, ते इथे राहतात.
ओके.
त्यांचा त्यांना कप्पा सेपरेट आहे.
मला इथे
तर इथे दिसतंय. ओ थांबा,
किचन किचन पण छान आहे.
बंद झालं.
बस क्या.
बस ना.
आम्हाला उतरवा.
उतर.
तर गाईज आम्ही आलो आहोत फायनली. त्या मला खूप मुश्किलने सीट भेटले, कारण माझ्या पप्पांची ओळख आहे. गर्दी पाहू शकता किती आहे. बाहेर पण वेटिंग चालू आहे, बाहेर पण वेटिंग चालू आहे. माझी मम्मी उभं आहे, वेटिंग चालू आहे. पण पप्पा म्हणजे आम्ही डायरेक्टली आत आलो ना, आम्हाला सीट भेटली, पप्पांची ओळख होती त्यामुळे. आता हे सगळं क्लीन करणार, मग आमच्या ऑर्डर्स येणार. आता आपण डायरेक्टली ऑर्डर्स आल्यावर मित्रांनो, आता आम्ही फायनली आमचं सगळं जेवण वगैरे झालं आहे, तरी पण अजून चालू आहे. हे काय
ना काय करायचंय?
ही माझी प्लेट आहे. इतकं भारी जेवण आहे ना माहिती का, याच्यासारखं जेवण मी आजपर्यंत कुठंच नाही खाल्लं. इतकं टेस्टी, इतकं टेस्टी जेवण मी आजपर्यंत कधीच नाही खाल्लं माहिती का. खरंच मी पण तुम्हाला सांगते, तुम्ही पण या साई कृपा हॉटेल. जे लोक लोणावळ्यावरतून असे फिरायला येतात ना, ते इथंच थांबतात, कारण की फेमस हॉटेल. आणि तुम्हाला एक फायनली बाहेर आला आहोत. तर आता हे पार्सलही घेतलं आहे. आता हे बघा ना, शिवांशने नाही तर काय तर खेळणं घेतलंय.
60 रुपीज.
60 रुपीजचं भेटलंय आम्हाला. हे काय मला पण नाही माहिती. थांब ना, थांब ना.
साप आहे,
रिंग्स आहे ते रिंग्स.
ते सापगत आहे.
साप आहे ती साप.
हे बघा ना,
अगं ते रिंग्स आहे.
हा ना, रिंग्स आहेत हे खूप.
रिंग्स नाही समजा की बांगडे आहे ना, ह्याच्यात असा हात घालायचा.
एकदम. अरे खाली एक करू नको रे.
हा थांब
ते हे घेतलंय स्ट्रेचेबल, ते खूप मस्त आहे, मला पण हे आवडतं.
थांब, मी दाखवतो काय काय माणसं ह्याला ना असं असं.
हे बघा तुम्ही या नक्की इथे.
ओ ओ
मम्मा
काय?
जरी बघ ना किती भारी आहे, तर तुम्ही नक्की या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? I hope हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल.
मी कोणती गाडी आहे बघा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर
हे मित्रांनो थांबा थांबा थांबा, तिकडे बघा काय आहे ते, कोणती गाडी आहे तुम्ही पाहू शकता, हिरव्या कलरची.
अरे काय नाही, जर तुम्हाला चांगला हा व्हिडिओ वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी फक्त हीच इच्छा आहे. आणि ह्या हॉटेलवरती नक्की या. ह्या हॉटेलचं नाव आहे साई कृपा पळस्पे.
पळस्पे.
म्हणजे पळस्पे ह्या गावाचं नाव आहे, त्यामुळे ह्या हॉटेलला पण पळस्पेच नाव दिलं आहे. पण ह्या हॉटेलचं खरं नाव आहे साई कृपा. ह्याचा ॲड्रेस मला नाही माहिती, पण पळस्पे हायवेच्या किनारी आहे हा सगळा हायवे.
पळस्पेलाच हायवेला.
तुम्ही पळस्पे गावात या, तिथे कोणालाही विचारा, हे हॉटेल सांगतील तुम्हाला.
बघा इथं गाडी किती फास्ट चालतात आणि इथं सगळं
चला बाय.
Good night.
Bye bye.